फिरकीचा कटर आणि मात्र समोर कुसरून टीम मधला घातक फलंदाज अर्थात स्ट्रायकिंगला अर्जुन, नॉन स्ट्रायकिंगला सूरज. सहा चेंडू पंधरा धावा. पहिला चेंडू डिस्पॅच केलाय, शॉट अगदी शॉर्ट बॉल वरती शॉट लगावलाय, निघून जातोय सीमारेषेच्या बाहेर, येतोय धमाका. बॅकफुटला जातोय, शॉर्ट पोल, क्षेत्ररक्षक आहे, वेगानं जातोय. What a catch, what a catch, अप्रतिम कॅच. चांगल्या माणसाला आहेत विरोधक, लांबच्या रस्त्याला आहेत गतिरोधक, चांगल्या फटक्याला आहेत क्षेत्ररक्षक. त्या आताच पाहिलं अप्रतिम कॅच. ठोको डीजे. एक काम कर, वहिनीला सांग मी डीजे वाजवतो, मेसेज करू नका. मेसेज येतात मध्ये मध्ये, त्याच्यात गाणं अडकलं जात आहे. सायलेंटवर टाका. धावसंख्या अगदी चौतीस. येणारे तब्बल चेंडू आपण पाहिले तर ओहो, बॅकफुटला जातोय, पंच करतोय, क्षेत्ररक्षक आहे, आणखीन एक कॅच पकडली जाते. वेळ बदलते, वेळ बदलता येते, चांगली वेळ आणता येते. यावेळी कदाचित आणतोय का वांगवली महिन संघ चांगली वेळ. समीकरण आपण पाहिलं तर अजूनही तीन चेंडू आणि नऊ धावेची गरज आहे. What match ठोकरीचे. चेंडू तीन चेंडू दोन षटकार आणि तीन चेंडू तीन चौकार. समीकरण या मॅच. What match. बॅकफुटला जातोय, चेंडू चांगला आहे रोहन. या मॅच मध्ये आणखीन एक विकेट, हॅट्रिक विकेटचा मानकरी रोहन आपल्या नावावरती हॅट्रिक विकेट घेतोय. आणखीन एक फलंदाज यावेळी होतोय गॉन आणि रोहनने सांगितलंय होय या मॅच मध्ये मी आहे आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मॅच ऑन आहे. वांगवाली महिन टीमनं केलाय कमबॅक आणि आता दोन चेंडू आणि तब्बल नऊ धावेची गरज. कुसरून संघानं मॅच घेतली का हलक्यामध्ये, हा प्रश्न आता मात्र उपस्थित राहिलाय या मॅच मध्ये. दोन चेंडू आणि नऊ धावेची गरज. What match. दोन नऊ.
<laughs> जिंदगी जख्मों से भरी है यारो, गाना तो अच्छा लगा. अंपायर पाहत आहे तुझ्याकडे.